तीन सहा नऊ दहा अकरा असे आपण अंडे ठेवलेत.
हां,
याच्यात पण बघा, तीन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा कोंबड्या आता आपल्याकडे रोवणीवर आहेत.
हो, जवळपास दहा अंडी आहेत. अच्छा, आणि बाहेर दोन. हां, आहेत. अच्छा.
हे बघा, हे अँटीबायोटिकचं काम करतं.
हां हां हां.
ह्याच्यामध्ये कुठलाही पिसवा वगैरे आतमध्ये येत नाही.
हम्म, ठेवलेस तर.
आता ठेवलं तर एक एकवीस दिवसामध्ये पिल्लू बाहेर येतं, पण पिल्लू आल्यानंतर कोंबडी फक्त तीनच दिवस राहते.
हां हां. तर मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थात rajapuri sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण दाखवणार रोवणेवर कोंबड्या, गावठी कोंबड्या कशा ठेवायच्या आणि त्यांची काय काळजी घ्यायची, ती ठेवताना किती दिवसाची अंडी ठेवायला लागतात रोवणेला आणि ती किती दिवसानंतर बाहेर येणार पिल्लं, त्यातून काय नाही काय औषध त्यांना काय द्यायला लागतं का किंवा त्यांना खाणं कोणतं द्यायचं, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. पूर्ण व्हिडिओ हा एन्जॉय करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. इकडे सुनील दादाची शेड आहे, जसं आपण दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर धन्यवाद सुनील दादा, मागच्या वेळी पण खूप सारी माहिती दिलीस आणि यामध्ये तुला एकदा पुन्हा त्रास देतोय.
नमस्कार नमस्कार.
आपल्या सर्व प्रेक्षकांना बघायचं आहे की रोवणीवर अंडी कशी ठेवतात आणि कोंबड्या कशा बसवल्या जातात, तर ती आपल्याला माहिती आहे.
हो, रोवणीवर जेव्हा तुम्हाला अंडी ठेवायची आहे तर सर्वप्रथम ही राख असणं महत्त्वाचं आहे, कारण की ह्याचा जो रोल आहे ना अफलातून आहे, अँटीबायोटिकचं काम करतं.
अच्छा. हां. अच्छा.
आणि दुसरं म्हणजे दाखवतो या तुम्हाला अशी कडुलिंबाची पानं पाहिजे.
हां. हां, पाला पाहिजे.
हे बघा, हा रोल, हां जेवढं तुमच्याकडे असेल ना तेवढं कमी आहे.
हां. हां. हां.
ह्या दोन गोष्टी मॅन्डेटरी आहे.
हां.
जेवढं तुम्ही ठेवणार, कारण की आहे ना ज्यावेळी कोंबडी रोवणीवर बसते तर त्यावेळी तिच्या अंगावर आहे ना, जसा माणसाच्या अंग केसांमध्ये ऊ वगैरे होतं तसा त्याच्यामध्ये पिसवा वगैरे होतात.
हां. हम्म. हम्म.
मग ते होऊ नये म्हणून त्यासाठी आहे ना ही राख खूप मॅन्डेटरी आहे.
हम्म.
राख जेवढी ठेवाल त्याचबरोबर तुम्ही कडुलिंब कडुलिंबाची पा-, पानं आहेत निवडुंग आपल्या कडुलिंबाची, ते सगळ्यात बेस्ट आहे.
हम्म.
आणि या दाखवू द्या आपण सेटअप कसं केलेलं आहे.
हां. तर आता सर्व बाहेर गेलेत कोंबडी आणि इकडे बघताय.
हो, हा अंड्यासाठी केलेला आहे. ही पण कोंबडी बसली आहे रोवणीवर, हिला आपल्याला बदलायचं आहे, या सेटअपमध्ये करायचं आहे या इथे.
हां, रोवणीवर. अच्छा. हां.
तर ह्याच्यामध्ये बघू शकता तांबा काही मारले, आता अंड देणार आहे ती.
हां, येणार आहे. अच्छा.
हे बघा, ह्याच्यामध्ये खाली हात टाकलात ना, राख आहे, भुसा आहे, तो बघायला मिळेल तो.
हां, तर राख आणि भुसा मिक्स आहे. हां. हां.
त्याच्यामध्ये राख पण टाकली आहे, भुसा पण टाकली याच्यामध्ये.
अच्छा. ओके.
आणि हे बघा कडुलिंब पण पान आहे.
कडुनिंबाचा पाला पण आहे.
हा आता ही रोवणीवर बसणार आहे.
हां, आणि तू हे हां हां बोचली.
हा, हा बघा, आता ही मार, हे बघा ही बसली ना तर ही आता रोवणीवर बसणार आहे.
हां, असं आहे. आणि हे जे तू सेटअप केलेस डब्यांचे, म्हणजे आता जर तुम्ही बांबूच्या जर टोपल्या घ्यायला गेला तर नाही म्हटलं तर दोनशे रुपये, जसं सांगत होतं मग अशी की दोनशे रुपयेची एक टोपली मिळते, त्याऐवजी तू हे काय केलंस,
हां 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 हो हो हे तीस रुपयाला आपण डबा आणलेला आहे.
हां, भंगारमध्ये जो मिळतो.
तीस रुपये चाळीस रुपये असं आपल्याकडे मिळतं.
हां.
तर आपण बघा ही एक बसलेली आहे, ही पण आहे बघा, ही पण आहे ना.
हां, इथं बसले. हां, बसणार.
हम्म.
हां,
हम्म.
आणि इकडे प्रॉपर सेटअप यानं केलं ना रोवणेचा, ज्यामध्ये बघा यातली उठले कोंबडी, पुढची उठली कोंबडी.
अंड्यांसाठी या. हे बघा, प्रॉपर रोवणीचा सेटअप केलेला आहे. हे बघा, एक कोंबडी उठलेली आहे.
हां, अच्छा.
ठीक आहे. आता याच्यामध्ये
आणि हे जर हे जर बघाल ना इकडे तर नंबरिंग केलं, हे मला जरा सांगशील काय आहे?
हे बघा नंबरिंग केलेलं आहे. हे एकोणतीस तारीख आहे, एकोणतीस तारखेचे आहेत, तीस तारखेचे आहेत.
हां, अंडी ही.
अंडी अंड्यांना हात लावायचं पण लावलं मी.
हां
हे बघा, हे अँटीबायोटिकचं काम करतं.
हां हां हां.
ह्याच्यामध्ये कुठलाही पिसवा वगैरे आतमध्ये येत नाही पानांमुळे कडू.
हम्म.
आणि याच्यामध्ये राख वगैरे सगळं मिक्स केलेली आहे.
बरोबर.
आणि हा आहे लाकडाचा भुसा. आणि याच्या आतमध्ये आहे ना आपण ना चुना पण टाकलेला आहे, कळीचा चुना म्हणतात.
हो. अच्छा. कळीचा.
हां, तो कळीचा चुना तुम्हाला मार्केटमध्ये किंवा हार्डवेअरमध्ये तुम्हाला तीस रुपये चाळीस रुपये किलोने मिळेल. तर कमीत कमी पाच किलो तुम्हाला दाखवतो कसा असतो तो.
अच्छा. हां.
त्या भाषा आपण रोवणीवर ठेवलेले.
हम्म. ही रोवणीला ठेवली.
हां हां, हे बघा, हे अंडे आहेत त्या भाषे असे ठेवलेले आहेत.
हम्म, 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 हम्म. अच्छा. आणि ही ठेवताना अजून काय काळजी घ्यायला लागेल, म्हणजे नाही का तू त्यांना औषध वगैरे काय देतो का?
कमीत कमी ना कोंबडीचा घेरा, हा बघा, हा जो घेरा आहे ना, हा या घेरामध्ये कमीत कमी बारा पंधरा अंडी अशी राहू शकतात.
हां हां. अच्छा.
तर इथं बघू शकता तीन सहा नऊ दहा अकरा असे आपण अंडे ठेवले आहेत.
हां.
याच्यात पण बघा तीन सहा सात आठ ठेवलेले आहेत.
हो, जवळपास दहा अंडी आहेत. हां.
याच्यामध्ये आपण दोन वाढवणार, याच्यामध्ये नंतर दोन तीन वाढवणार, अकरा बारा अकरा बाराचा रेशो आहे.
अच्छा. मॅक्झिमम किती ठेवू शकतो अंडी एका ह्याच्यात?
ठेवायला गेलं तर अठरा पण ठेवू शकतो, वीस पण ठेवतात, पण सात दिवसापर्यंत लागतात.
आणि ती अंडी किती दिवसाची लागतात तरी?
सहा सात दिवस, पाच दिवसाचे एकदम मस्त होतात, प्रॉपर हॅच होऊन जातो.
सात दिवसाची. हां. अच्छा.
तर हे जे आहेत ना मार्किंग करून ठेवलं तर सगळ्यात बेस्ट आहे.
हां
हा घेरा मोठा पाहिजे त्या ह्याच्यामध्ये.
हां.
या इथे
बरोबर. आता इकडे बघाल तर लाईनीत पूर्ण नाही का कोंबड्या रोवणीला ठेवलेल्या आहेत. ही आता मानकी कोंबडी आहे, त्यानंतर साईडला थोडासा तेव्हा इकडे पण अंडी ठेवलेत.
हे बघा, हे बघा, हो
हे प्रॉपर नाही का लाईनीत ठेवलेत, म्हणजे तुमची जागा पण जास्त जात नाही, जेणेकरून याने कट्ट्यावर आता ठेवलंय, म्हणजे जागेचा सुद्धा प्रॉपर यूज केलाय, जेवढी जागा त्याच्याकडे आहे अवेलेबल तेवढ्याच.
हो, हे बघा सगळीकडे मार्किंग करून ठेवलेले आहेत.
हां, ह्याच्यात जास्त आहे.
अंडीचे रेशो बघा केवळ आहे, तीन सहा नऊ अकरा बारा बारा पंधरा बारा चौदा असे ठेवलेले आहेत.
हां, बारा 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 पंधरा.
पण मोस्टली तेरा चौदाच ठेवलेले आहेत आपण, जास्त ठेवायची नाही.
अच्छा. ओके ओके ओके.
स्टार्टिंगला थोडं प्रॉब्लेम होतो.
हां, तर असं ठेवलं आहे. अजून यांना औषध काय देतो म्हटलास तू, काय नाही?
आणि ह्यांना मी बघायला गेलं ना तर याच्यामध्ये मी कॅल्शियम देतो यांना, त्याचबरोबर आहे ना वायब्रल देतो, मेडिसिन्स वगैरे आहेत.
हां हां. हम्म, हम्म.
पाण्यामध्ये त्यांना गुळ पाणी पण देतो त्यांना, कारण की आपल्याला जसं उन्हातून आल्यानंतर गुळ पाणी देणं गरजेचं आहे, तसं यांना मी गुळ पाणी पण देतो यांना, कारण की यांची प्रतिकारशक्ती चांगली असेल तर मग अंड्यांवर, कारण की आठ आठ तास आतमध्ये बसतात त्याच्यामध्ये, कारण की अंडं उभेवर बसतात हे, आणि त्यांची आपल्या पायामध्ये जसं मुंग्या भरतात तसं त्यांच्या पायामध्ये पण मुंग्या भरतात, कारण की ते चालताना एकदम स्लोमध्ये चालतात.
अच्छा. हां हां हां. हो. बरोबर. हां
मग त्यांना चांगलं हेल्दी खाणं दिलात तुम्ही किंवा त्यांना चांगलं प्रॉपर पाणी वगैरे त्यांना दिलं त्याच्यातून, कारण की यांना कुठलं लस द्यायची नसते यांना, म्हणजे आपण लासोडं वगैरे ह्या टायमाला देत नाही कोण, हां, तर पण त्यांना आपण चांगलं खाद्य वगैरे दिलं, पाणी चांगलं दिलं त्यांना प्रॉपर गुळ पाणी वगैरे, तर हे पक्षी चांगले राहतात.
हां हां हां. हम्म.
आणि यांना कुठला पायाचा रोग होत नाही, म्हणजे पाय असे वाकडे चालतात, कमजोर होतात किंवा त्यांना चालायला होत नाही, जसं आपण बसलो की नंतर उठता येत नाही, तसं त्यांना होणार नाही, कारण की खाद्य चांगलं नियोजन असणं गरजेचं आहे प्रॉपर.
हां. कमजोर नाही होत, बरोबर. हां हां हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे दहा पिल्लांची आहे ना मरतूक झालेली आहे याच्यामध्ये, कारण की आहे ना माझ्याकडून एक मिस्टेक झाली, म्हणजे मला त्यावेळी समजलं कारण की आपण या क्षेत्रामध्ये नवीन आहे.
हम्म. हम्म.
तर या कोंबड्यांचं करायचं काय, म्हणजे आता रोवणीवर बसायचं माहिती आहे, पण त्यावेळी मी कुठलाही चुना टाकला नव्हता, कळीचा चुना किंवा राख टाकली नव्हती किंवा अजून कडुलिंबाचं जे आहे ते आपण पानं वगैरे टाकली नव्हती.
हम्म.
आणि याच्यामध्ये ना आपल्या कोकणामध्ये स्पेशली आहे ना गंधारी, आपण ती गंधारी पण इथं टाकली होती, तर ती आता परवा दिवशीच आपण साफसफाई केली तर ती काढून टाकली.
हां. हम्म.
आता उद्या परत आपण गंधारी आणणार आहोत.
हां.
गंधारीचं जे बरेच मंडळींना माहीत असणार की गंधारी म्हणजे काय, तर पुसलं झाल्यामुळे आपली दहा पिल्लं मेली, तर त्याच्यामुळे खूप मोठं माझं नुकसान झालं.
हम्म.
पण त्याच्यातून मला शिकायला मिळालं की जी मी चूक केली आहे किंवा त्याच्यामध्ये मला ज्ञान कमी होतं, पण ते ज्ञान माझं इथे या एक्सपिरियन्समध्ये ॲड झालं, तर की जेणेकरून माझे दहा पिल्लं मेली आहेत ना ती कोणाची मरू नये.
हां. ॲड झाला एक. हो.
तर त्यासाठी आहे ना गंधारीचं झाड आहे ते तुम्ही टाकू शकता किंवा बुटॉक्सची फवारणी करू शकता, याच्यामध्ये चुना वगैरे तुम्ही मारू शकता.
हम्म.
बघा हा चुना मारलेला आहे, हा चुना हा चुना आता नेक्स्ट टाईम माझा हा हा सेटअप पूर्ण खाली होईल, म्हणजे हा म्हणजे ही बॅच आहे, ही जेव्हा बॅच जाईल त्यानंतर मला पुन्हा इथे फवारणी करावी लागणार आणि आठवड्याला फवारणी करावी लागते कोर्सुलिन टी एचची.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हां. अच्छा. हां.
तुम्हाला दाखवतो कुठले कुठले औषधं आहेत त्याच्याने आपल्याला आतमध्ये येणारे पिसवा वगैरे, जसं गाई म्हशी आहेत तर गोचिडी वगैरे होते तर ते पण जातं त्याच्याने.
हां. नक्कीच. हम्म. हो.
म्हणजे ज्यांच्याकडे गाई गुरं आहेत किंवा शेळी आहेत तर तो बुटॉक्स वगैरे तुम्ही वापरू शकता, सगळ्यात बेस्ट आहे.
बरोबर. हम्म.
आणि कोंबड्यांना त्रास द्यायचा नाही जास्त.
हां, आणि आता सध्या आता किती ठेवलास तू आता एका वेळी किती ठेवलास कोंबड्या आता?
आता आपल्याकडे काउंटिंग करून दाखवतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा कोंबड्या आता आपल्याकडे रोवणीवर आहेत.
हां. चार. आणि बाहेर दोन. हां. आहेत. अच्छा.
तर आपण दहा दहा तरी अंडी पकडली तरी आपले साधारण आपण शंभरच पकडूया, कारण की शंभरपैकी आपल्याला पन्नास पण पिल्लू निघाले तरी आपल्यासाठी भरपूर आहेत.
हम्म. हां. हां.
कारण की आपण सुरुवातीला ह्या गोष्टी होत राहणार आहे की अंडं फर्टिलाइज होईल की नाही कोंबडी, कारण की ना याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे की आपण जेव्हा ठेवतो डोलगळ सगळ्यात बेस्ट आहे बघायला गेलं तर, पण आपल्याला पैसे पण वाचवायचे आहेत, त्याचबरोबर आपल्याला ही जागा पण वाचवायची आहे, कारण की डोलगे एवढे इथे राहणार नाही.
हम्म. हम्म. हां. बरोबर. नाही, मग राहणार खूप सारे लागतील इथे जर ठेवायचे म्हटलं तर. आणि मी मगाशीच म्हटलं की यांना युटिलाइज प्रॉपर केले जागा ही असे हे ठेवून पत्र्याचे, जेणेकरून कट्ट्यावरच नाही का ठेवता आले त्याला हे सर्व.
हो खूप सारे. हो हो हो. आणि रोवणी जेव्हा खाली झाली तर ही सगळी राख वगैरे असेल किंवा भुसा असेल किंवा तूस असेल ही काढून टाकायचं, नवीन आणायचं, कारण की याच्यामध्ये पुसलं वगैरे पडू शकतात.
हम्म. हां. हां. बरोबर. अच्छा. हां.
हां, कारण की आपण कालच खाली केलेलं आहे, यांना आता आपण खाली करणार आहोत आणि हे जाळून टाकतो आपण, कारण की राखेमध्ये टाकतो, कारण की परत याच्यामध्ये पुसलं वगैरे पुन्हा आपल्या शेडमध्ये येऊ नये म्हणून.
हो, हो. हं. हां.
आपली फवारणी आठवड्याला असते कोर्सुलिन टी एचची, तरीसुद्धा येतात बघा.
हां.
रोग आहेत ना, रोगाला कोण अडू शकणार नाही किंवा जे पिसवा वगैरे आहेत त्यांना कोण अडू शकत नाही, पण आपण कंट्रोल करू शकतो त्यांना, कारण की त्याच्यामध्ये माझी दहा पिल्लं मेली ते समजलं, त्या समजल्यानंतर आता आपल्याकडे चाळीस पिल्लं आहेत.
नाही. हं, हं, हं. हं. हां.
हां, ते एक मला शिकायला मिळालं.
आता त्यांची काळजी तुला मेन म्हणजे पुढे घ्यायची आणि ती पिल्लांची कशी काळजी घ्यायची, काय पिल्लांचं नाही का कसे वाढवतात ते पूर्ण तुम्हाला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल.
हां, पुढे घ्यायच्या आधी ते समजलं, नक्कीच बघायला मिळणार आहे भविष्यामध्ये. कारण की बघा इथे दाखवते
ओके. हां.
हे बघा, ही कालची पिल्लं आहेत.
हां, ही काल.
हे बघा, ही आहेत ना, ही कालची पिल्लं आहेत.
अच्छा, ही थोडी अगोदरची आहेत तिकडची.
हां, ही अगोदरची पंधरा दिवस झाले.
हे का सर्व असं केलंय ते सुद्धा आपण पूर्ण माहिती घ्यायची आहे, पण तुम्हाला ते नक्की बघायला मिळेल काय आहे ते.
हां, ते हे बघा, कोंबडीचं एक तुम्हाला सांगतो, आत-, आता ठेवलं तर एक एकवीस दिवसामध्ये पिल्लू बाहेर येतं, पण पिल्लू आल्यानंतर कोंबडी फक्त तीनच दिवस राहते.
किती दिवसांतर येतात रे हे आता ठेवलेस तर? हां हां.
हां, आता या कोंबड्यांवर आहे ना, आता एक पिल्लू आलं बाहेर या अंड्यातून, या, या ह्याच्यातून दुपारपर्यंत हे दोन पिल्लं आली, ह्याच्यातून परत आता संध्याकाळी आली, आता राहिले आता हे बाकीचे तीन.
अच्छा, आतमध्ये. हां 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 हां.
आता उद्याच्या दिवशी एक पिल्लू आलं बाहेर, परवाच्या दिवशी हे दोन आले, तर हे तीन दिवसाचा रेशो असतो मॅक्स टू मॅक्स.
हम्म हम्म
कारण की पिल्लू बाहेर आल्यानंतर त्यांना जास्तीत जास्त आता बहात्तर तास झाले, सेवन्टी टू आवर्स झाले, तर त्यांना खायचं आहे.
हम्म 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 हम्म. हो
मग खाण्याचं पाण्याचं कसं, मग त्यांना गुळ पाणी देणं गरजेचं आहे.
हो. हां.
मग तीन दिवसामध्ये ती कोंबडी, आता हे आपण आतमध्ये ठेवलं म्हणून ते पिल्लू बाहेर येऊ शकत नाही.
हम्म.
तसंच आपण घरी ठेवलं असं डोलगीच्या खाली किंवा आपण असं घमेला ठेवतो, तर ते पिल्लूंना घेऊन बाहेर येते.
हां हां. बाहेर येते, बरोबर.
हां, तर तीन दिवसाचा तो एक रेशो असतो.
हां
आणि एक तुम्हाला दाखवतो या मंडळी, हे बघा, ही कोंबडी आहे ना, आता आपण आतमध्ये ठेवलेली आहे राखेमध्ये.
हां.
आता ही राखमध्ये जाईल की माहीत नाही आहे, तर मग काय करायचं, तुम्हाला माहिती आहे की आता ही कोंबडी आता याच्यावर बसणार आहे, अंड्यांवर बसणार आहे, तर हिला काय करायचं, राख घ्यायची आणि पूर्ण बॉडीला मारायची.
हम्म. हां हां.
आता इथे तुम्हाला दिसते राख, ही बघा, ही बघा, ही राख दिसते, तर ही राख तिथे पूर्ण बॉडीला लावायची, जेणे पिसवा होत नाही.
हो बरोबर. हां तिथे. हां, म्हणजे पिसवा होत नाहीत.
कारण की आपण राख ठेवली तर ती कोंबडी उठून कधी जाईल ते तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही आहे.
ओके ओके ओके. हां हां. बरोबर आहे.
मग काय करायचं, तिला उचलायचं आणि सरळ तिला राखेमध्ये आणायचं आणि पूर्ण पंखाच्या वरती, पंखाच्या खाली, पायाच्या इथे वरती, पायाच्या आतमध्ये साईडला असं पूर्ण राख मारून ठेवायची.
हम्म. ओके.
ते राख झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिला परत बुटॉक्सची फवारणी करायची. फक्त तोंडाच्या इथे वरती असं, अ, रुमाल बांधून ठेवायचा किंवा कपडा बांधून ठेवायचा चेहऱ्याच्या इथे, आणि बुटॉक्सची पूर्ण फवारणी करून घ्यायची इथे पूर्ण पाण्यामध्ये टाकायचं.
हां. ओके ओके.
एक पंधरा एम एलचं येतं ते, प सत्तर पंच्याहत्तर रुपयाला येतं, तर त्या त्या तुम्हाला एक लिटरला तुम्ही चार पाच एम एल घेऊ शकता.
हां.
आणि इथं पूर्ण फवारणी केलात आता पूर्ण बॉडीमध्ये तर पिसो विसो होणार नाही, पूर्ण वरती असं बाहेरून पूर्ण पाय फवारणी दुसऱ्या दिवशी करायची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज हे मारलं तुम्ही, अं, बघा, हे बघा, ही राख आहे ना, ही आज ही राख लावलात ना, तर उद्या तुम्ही ती करा, मग बुटॉक्सने खूप फायदा होऊन जातो आणि त्याचबरोबर राखेने खूप फायदा होतो, म्हणजे पिसो बिसो अजिबात होणार नाही.
अच्छा. हम्म. हां. ओके.
बघा, हा सेटअप आहे ना, हा सेटअप बेस्ट आहे.
हां
फक्त एवढं आहे की कोंबड्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की ना ही कोंबडी आहे ना या याच्यात जाऊ शकते.
हां हां.
हां, कारण की एक दोन हां एक दोन कोंबडे असे असतात आणि ते पूर्ण, अ, काम आहे ना, म्हणजे जे नियोजन सगळं ढासळून लावतात, म्हणून त्यांच्याकडे जास्तीत जास्त आठ तास देणं गरजेचं आहे.
एक्सचेंज करू शकतात. हां. वाट लावणार. <laughs> हां.
कारण की अंडं आहे ना, हे कमीत कमी आहे ना आठ तास, त्या अंडी सात आठ तास बसतात त्याच्यावर, फक्त यांना दोन तासाच्या वरती झालं नाही पाहिजे, मग प्रॉब्लेम होऊन जातो.
होय. ओके. बरोबर.
कारण कोंबडी खायला पण बाहेर जाते. बघा, हे खाद्याचं नियोजन ठेवलेलं आहे, इकडे पाणी वगैरे ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये कॅल्शियम वगैरे सगळं दिलेलं आहे, आपण कोल्गोफस पण दिलेलं आहे, वायमरल दिलेलं आहे, असे आपण मेडिसिन वगैरे दिलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म. हम्म.
आणि खाद्य वगैरे कंटिन्यू आपण टाकत असतो, जवळा वगैरे इकडे टाकत नाही, बाहेर टाकतो त्यासाठी, कारण की आतमध्ये शेडमध्ये तुम्ही ना माशाचं वगैरे खाद्य वगैरे टाकलात तर मग रोगराई वगैरे येऊ शकतात, कारण की त्यांना व्हेंटिलेशन झालं पाहिजे, कारण की आपलं हे पॅक असतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हं.
आणि जास्तीत जास्त आहे ना, ज्यावेळी कोंबड्या रोवणीवर बसतात तर असा अंधार पाहिजे, हा.
हं.
असा अंधार पाहिजे. जेवढा अजून अजून अंधार असेल ना सगळ्यात बेस्ट आहे.
हां.
अंधारामध्ये चांगलं अंड आहे ना प्रॉपर हे निघतं, मस्त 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 हेच होतं.
हां. निघेल पिल्लं, बरोबर. म्हणजे ऑल जास्त रेशो असेल त्याचा निघण्याचा.
आणि आप आपला हा नाईंटी फाय पर्सेंटचा रेशो निघाला हा.
हां.
आपण बारा अंडी ठेवली तर अकरा पिल्लं आहेत ही.
अरे वा, चांगला रेशो.
हा म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये पत्र्या काळजी घेणं गरजेचं आहे, वेळ देणं गरजेचं आहे.
हां. ही सर्व काळजी घेतल्यामुळे हे सर्व शक्य झालं आहे. हो.
आणि कोंबडी आहे ना, तू बघितलंच आहे, कोंबडी इकडची तिकडे जाते, उचलून तिकडे ठेवावं लागतं.
जाते जाते. हो, त्यासाठी तुम्हाला इथं अवेलेबल असणं पण गरजेचं आहे.
अवेलेबल असणं गरजेचं आहे.
सकाळी येऊन संध्याकाळी येणार तर नाही, प्रॉ पॉसिबलच नाही ते.
हो एक. आणि हा सेटअप आहे ना आपल्याला नंतर खाली करायचा आहे. हा जो वरती ठेवला आहे ना हा आपल्याला खाली करायचा आहे, जेणेकरून कोंबडी इथे बसलेली ना तर सगळ्यात बेस्ट आहे.
हां, तो खाली करायचा. असा इकडे. हां.
म्हणजे एक समजलं मला, हा एक्सपिरियन्स ॲड झाला माझ्यामध्ये.
बरोबर आहे. हां. हां हां हां.
वरती ठेवू शकतो पण खाली सगळ्यात बेस्ट आहे सगळं.
हं, हं, हं.
आणि पडदे आहे ना अर्धा तासासाठी वरती ठेवायचे, अर्धा तास एक तास वरती करून ठेवायचे, कारण की ज्यावेळी ते खायला येतात व्हेंटिलेशनसाठी, कारण की हवा पास झाली पाहिजे, अमोनिया वगैरे आतमध्ये तयार होतो ना, तर त्यासाठी ही काळजी घेणं गरजेचं आहे.
हां. हं. थोडं व्हेंटिलेशन. बरोबर. हं. नक्की.
पिल्लांची जास्तीत जास्त काळजी घ्यायची, गुळ पाणी द्यायचं त्यांना.
हां हां हां.
आता ज्यावेळी पिल्लो बाहेर येतं तर कमीत कमी बारा बहात्तर तास आपण त्यांना काय खायला घालत नाही.
हां. हं.
हां, पण कसं आहे की आज घातलं, सगळी पिल्लं काल आपली निघाली, तर मग त्यांना आपण बाहेर आणली आणि यांना इथं गुळ पाणी टाकलेलं आहे, खाद्य टाकलेलं आहे, असं आपण नियोजन केलेलं आहे.
हं. हं. हं.
जेवढं असं नियोजन तुम्ही खाद्याचं, आणि आपण आता भविष्यामध्ये आहे ना, आता भविष्य म्हणजे आता उद्या तीन दिवस आपण गुळ पाणी देणार, पुढचे परत तीन दिवस आपण त्यांना ना लेक्झिन पावडर आहे, ती लेक्झिन पावडरचं आपल्याला ते द्यायचं आहे पाण्यातून, मग परत तीन दिवस परत गुळ पाणी द्यायचं आहे, परत लेक्झिन पावडर द्यायचं आहे.
ओके. हं. हं.
असं आपण तुम्ही पंधरा दिवसचा हा रेशो ठेवलात ना तर सगळ्यात बेस्ट आहे.
हं.
आणि त्याचबरोबर ज्वारी, त्याचबरोबर मच्छीचा भुसा, त्याच्यानंतर मग गहू बारीक करून ना, अख्खे गहू नाही, एकदम बारीक करायचे, दळ दळणावर जाऊन तुम्ही करून बारीक आणू शकता.
हं. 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 हं.
तो त्यांना एकदम मिक्स करून त्यांना तुम्ही खाद्य घातलात मग त्याची चांगली ग्रोथ होऊन जाते.
ओके.
आपण सगळं प्रॉपर असं सिस्टमॅटिक केलेलं आहे.
तर मित्रांनो, हा रोवण्याचा व्हिडिओ म्हणजे रोवण्यावर कशी ठेवायची कोंबडी, काय काळजी घ्यायची, तुम्हाला म-, आशा आहे की पूर्ण माहिती कळली असेल, समजली असेल आणि तुम्हाला उपयुक्त सुद्धा ठरेल. तर thanks to Sunil दादा. आणि हा आपण व्हिडिओ इकडे एंड करतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणते मेडिसिन्स वापरायचे आहेत आणि पिल्लांची काळजी कशी घ्यायची आहेत मोठ्या झाल्यानंतर ते पूर्ण माहिती भेट-, देणार आहे आपण. तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. आणि आता आपण थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.